श्रीराम समर्थ श्रीराम. दशक दहा, समास दोन आणि तीन. देह आशंका निरूपण आणि देह आशंका शोधन. समर्थांनी इथे काही प्रश्न उपस्थित केले आणि त्याचं विवरणही केलंय. देह आशंका निरूपणात देव कसे प्रगट झाले आणि देह या संबंधाने काही प्रश्न उपस्थित करतात आणि देह आशंका शोधन समासामध्ये त्याची उत्तर देतात. विश्वनिर्मिती सांगताना अमर्याद आणि भासरहित या ब्रह्मामध्ये मूळ माया जन्मली. वायू स्वरूप असणं हे मूळ मायेचं लक्षण. पाच भूत तीन गुण हे वायूमध्ये अंतर्भूत असतात. इथे वायू म्हणजे शक्ती असा अर्थ आहे. मूळ माया शक्तिरूप आहे. साऱ्या विश्वाची ती मोठी आई आहे आणि तिच्यापासून गुणमाया निर्माण झाली. विश्वनिर्मितीचा क्रम लावताना समर्थ म्हणतात, आकाशापासून वायू निर्माण झाला, वायूपासून अग्नी, अग्नीपासून आप, आपापासून पृथ्वी, पृथ्वीच्या पोटामध्ये सर्व देवता वायुरूपाने वास करतात. आपल्या देहातील आत्मज्योतीसारखी विश्वामध्ये सुद्धा जगज्ज्योती असते. साऱ्या देवदेवता या जगज्ज्योतीच्या अनंत शक्ती आहेत. जगज्ज्योती म्हणजे काय, तर जाणीवेचं पूर्ण रूप. ते शक्तिमय असतं. जशी उपासना असते तशा तशा देवता प्रगट होतात किंवा प्रसन्न होतात. त्या उपासकाला त्या मदत करतात. जो तामसी उपासना करेल त्याच्या ठिकाणी कनिष्ठ हीन देवता वास करतात. त्यांच्या मदतीने एखादं काम घडून येतं, वासना तृप्ती होते, पण हे सर्व तात्पुरतं असतं. त्यात माणसाची बुद्धी भ्रष्ट होते. जिथे उत्तम निष्काम उपासना चालते तिथे अनेक शुभ श्रेष्ठ देवतांचा वास असतो. हाच नियम थोर पुरुषांच्या समाधीस्थानांना लागू पडतो. उदाहरणच घ्यायची झाली तर अनेक आहेत. सज्जनगडवरची समर्थांची समाधी, आळंदीची ज्ञानेश्वर माऊलींची समाधी, गाणगापूरच्या निर्गुण पादुका, गोंदवल्याचं राम मंदिर, पुणे सातारा रोडवरचं धनकवडीचं शंकर महाराजांचा मठ, समाधी मठ, शेगावचं गजानन महाराज मंदिर, अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर, वाघोडचे श्री कुंवरस्वामी महाराज समाधी मंदिर, चार शक्तिपीठ, बारा ज्योतिर्लिंग, अन्य अनेक स्थळं अति उच्चतम शक्तींनी भारलेली स्थळं आहेत.
या श्रेष्ठ शक्तींमध्ये सामर्थ्याचा आविष्कार मोठा असतो. म्हणून तर त्यांच्या दर्शनाने मनाचं अगदी समाधान होतं, चित्त कसं शांत होतं. ते भावी कार्यासाठी सुद्धा मार्गदर्शक ठरतं. समर्थांचे एकनिष्ठ उपासक जे अगदी आत्ता आत्ताच्या काळात या शंभर वर्षात होऊन गेले ते परमपूज्य श्री श्रीधर स्वामी. त्यांनी सज्जनगडला राहून कठोर उपासना केली. तेव्हा समर्थांनी त्यांना सज्जनगडच्या समाधीतून येऊन साक्षात बाहेर येऊन दर्शन दिलं. त्यांच्या चरित्रात चरित्रामध्ये तशी नोंद आहे. अनेक संतांच्या चरित्रामध्ये असे अनेक उल्लेख येऊन जातात. भक्तांच्या रक्षणार्थ देव स्वतः येतात याची उदाहरणं आपल्याला चरित्र, ग्रंथ, पोथ्या पुराणांमधनं सापडतात आणि अगदी अल्प प्रमाणामध्ये आपल्यालाही काही वेळा त्याची प्रचिती सुद्धा येत असते. स्टार नोट म्हणते, ये द्रौपदी कारणे लाग वेगे त्वरे धावतो सर्व सांडूनी मागे. श्रीकृष्ण नाही का आला द्रौपदी कारणाकरता तिच्यासाठी. श्रीराम समर्थ श्रीराम.